नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, निम्न तापी प्रकल्पासंदर्भातली एक महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, पाडळसरे धरण अर्थात निम्न तापी प्रकल्प हा तापी नदीवरील सर्वात मोठा प्रकल्प आहे. 19 TMC क्षमता असलेला हा प्रकल्प आता हळूहळू वेग धरू लागलेला आहे. 1998पासून या प्रकल्पाला सुरुवात झाली, मात्र 2024 उजाडलं तरीसुद्धा या प्रकल्पाचं काम मात्र पूर्णतेकडे नेता आलेलं नाही. हे आतापर्यंत सत्तेवर असलेल्या सगळ्याच सरकारांचं अपयश म्हणावं लागेल. किंबहुना जे जे आमदार किंवा जे जे नेते जिल्ह्यातून किंवा उत्तर महाराष्ट्रातून निवडून गेले त्या सगळ्यांचंच हे अपयश किंवा पाप म्हणावं लागेल. मित्रांनो, या पाडळसरे धरणाच्या संदर्भात अनेकांनी मोठमोठ्या घोषणा केल्या, अनेकांनी मोठमोठे कोटीच्या कोटी आकडे सांगितले, मात्र टप्पा 1, टप्पा 2, टप्पा 3, टप्पा 4 असे अनेक टप्पे पाडत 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 लोकांची दिशाभूल या सर्वच नेत्यांनी केली. तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे मित्र आमदार साहेबरावदादा पाटील यांनी तर कोटीच्या कोटी रुपयांच्या निधी आणल्याच्या मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या, मात्र धरणाचं काम हवं तसं ते पुढे नेऊ शकले नाही. दरम्यानच्या काळात BS Patil असो, शिरीष चौधरी असो, यांनासुद्धा फारसं काही करता आलेलं नाही. मात्र सध्याचे निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी या धरणाच्या संदर्भात काही पावलं नक्कीच उचललेली दिसून येतात. कारण ज्या क्षमतेने काम आतापर्यंत वर आलेलं डोळ्यांनी दिसायला लागलं आहे, तर अनिल भाईदास पाटील हे नुसते थापा मारत नसून खरोखर धरणाचं काम पुढे सरकताना दिसतंय. मित्रांनो, 2024ला लोकसभेच्या निवडणुका, संभाव्य निवडणुकाच्या तारखा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि असं असताना पुन्हा पाडळसरे धरणाचा मुद्दा ऐरणीवर येणं म्हणजे कदाचित हा निवडणुकीच्या अगोदरचा जो तयारीचा भाग असतो तसंच म्हणायला लागेल. पाडळसरे धरणासंदर्भात आतापर्यंत राज्य सरकारने 98पासून ते 2024पर्यंत टोलवाटोलवी केल्यानंतर धरणाची किंमत जेव्हा 5,000 कोटीच्या आसपास येऊन पोहोचली तेव्हा मात्र जाग येऊन या मंत्र्यांनी किंवा या नेत्यांनी सदरचं धरण राज्य सरकारच्या कक्षेबाहेर गेल्याचं मान्य करून आता धरणाची सुधारित मान्यता केंद्र सरकारकडे पाठवण्यासाठी मंजूर केल्याचं आता पण मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. या सुधारित मान्यतेप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी नेण्याचे वायदे मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी आज पाडळसरे धरणाच्या पाहणी दौऱ्यादरम्यान केले. परंतु प्रत्यक्षात त्यांच्या ज्या या घोषणा आहेत त्या कितपत ते पुढे नेऊ शकतात हे मात्र येणारा काळच सांगू शकेल. कारण 5,000 कोटीच्या आसपास पोहोचलेलं धरण नुसतं सुधारित मान्यतेने पूर्ण होईल याबाबत शंका घ्यायला कारण अनेक नेते किंवा जाणकार वर्तवत आहेत. सुप्रमा जरी मंजूर झालेली असली तरी केंद्र सरकार या धरणाकडे गंभीरतेने लक्ष देणार का, आता हे मात्र फार मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या किंवा पाडळसरे धरण जन आंदोलन समितीच्या समोर उभे राहिलेले आहेत. सुप्रमा राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे गेल्यानंतर केंद्रामध्ये जे जळगाव जिल्ह्यातून निवडून गेलेले खासदार उन्मेषदादा पाटील आहेत, त्या उन्मेष पाटलांनी या त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीत धरणासाठी किती प्रयत्न केले हे फक्त भाषणांमधूनच दिसून आले, मात्र प्रत्यक्षात त्यांनी काम केले किंवा नाही केले याचं आता प्रत्यक्ष प्रमाण सुप्रमा केंद्र सरकारकडे गेल्यानंतर ते किती दिवसात या सुप्रमाला पुढे पोचवू शकतात किंवा नेऊ शकतात हे येणारा काळ सांगू शकेल. चला तर मित्रांनो, बघूया हा विशेष वृत्तांत पाडळसरे धरणासंदर्भातला नवीन अपडेट. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
यापैकी 52 बांधकामाधीन प्रकल्पासाठी 1500 कोटी रुपये घेण्याची मान्यता देण्यात आली. मात्र सध्या तालुक्यात राजकीय मंडळी तालुक्यातील पाडळसरे धरणाला 1500 कोटी मिळाले आहेत अशी दिशाभूल करत आहेत व बॅनर देखील लावले आहेत. विद्यमान विधानसभा आमदार म्हणतात, मी जनतेला दिलेला शब्द पाळला, तर विद्यमान विधान परिषदेचे आमदार म्हणतात की भाजप सरकारने पाडळसरे धरणाला न्याय दिला. तसेच दोघेही आमदार आम्ही सरकारकडे वेळोवेळी पाठपुरावा केला असे सांगतायत, तर बाकीच्यांनी याचे श्रेय घेऊ नये अशी टीका एकमेकांवर करत आहेत.
मात्र एक रुपया देखील मंजूर न होता पैसे मंजूर झाले आहेत असे जनतेशी दिशाभूल करणे चुकीचे आहे. हे राजकीय लोकांना कधी समजेल हे बघणे गरजेचे आहे, कारण हा पैसा मंजूर व्हायला वेळ लागेल. नाबार्ड बँक ही केंद्रात कार्यरत आहे व सरळ मंजूर झाले हे सांगणे राज्य मंत्रिमंडळ नेमके कोण असाही प्रश्न उपस्थित होतोय. राज्यातील संपूर्ण 52 प्रकल्पासाठी 1500 कोटी नाबार्ड देईल, तर राजकीय मंडळी म्हणते फक्त पाडळसरे प्रकल्पासाठी 1500 कोटी रुपये मिळाले आहेत हे सांगणे चुकीचं आहे. हे राजकीय मंडळींना कधी कळेल हीच अपेक्षा. प्रतिनिधी.